हो द्या चूक एखादी, एक महिनाभर बघू, शेवटी नरड्याला लागल्यावर आमचा नाविलाज. तुम्ही तुमच्या लोकांना सांगितलं पाहिजे जातीवाद नको. आम्हाला एकट्याची जबाबदारी नाही ती, तरी एक जबाबदार म्हणून मराठा उताळा नाहीये, दमदार आहे. जी जात जातीवाद करून मराठ्यांच्या अंगावर येईल त्या जातीचा त्यांचा नेता पुढच्या काळात कधीच निवडून येऊ द्यायचा नाही. जाहीर त्याचं नाव घेऊन त्याला विरोध करायचा. यांना सत्तेत नाही जाऊ द्यायचं. मग वेळ जर आली आपला उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडल्याशिवाय शांत बसायचं नाही. नसता त्यानं त्याच्या जातीला समजून सांगायचं जातीवाद होऊ देऊ नको म्हणून. कोणी काय पोस्ट टाकल्या त्याचं नाव लिहून ठेवा. कोण पडला कोण निवडून आला याचं उत्तर मराठ्यांनी देऊ नका. कोण मराठ्यांच्या अंगावरती कार्यकर्ते घालतोय याच्यावर बारकाईने.